पुरुष वंध्यत्व हा तसा कमी बोलला जाणारा विषय आहे. समाज समाजामध्ये त्याविषयीचा एक टाबू आहे किंवा गैरसमज आहे. कसं बोलावं, काय बोलावं, कोणाशी बोलावं असे बरेच प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात असतात आणि त्यासाठीच आज याच विषयातले तज्ज्ञ आपल्याकडे आहेत. तर बऱ्याच जणांच्या मनात असलेले पुरुष वंध्यत्वाविषयीचे प्रश्न, त्यामध्ये आयुर्वेदाची भूमिका काय आहे, नवीन टेक्नॉलॉजी काय आहे आणि यासाठी काय उपचार, काय उपाय करता येतील याची शास्त्रीय माहिती आपण आज घेणार आहोत. तर त्यातल्या पहिल्या प्रश्नाकडे वळूया सर. नेमकं पुरुष वंध्यत्व म्हणजे तरी काय?
मुळात वंध्यत्व काय हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. विवाहानंतर एक वर्षभर कुठलंही गर्भनिरोधक साधन न वापरता व्यवस्थित शरीर संबंध येऊनही जर गर्भधारणा होत नसेल तर त्या प्रॉब्लेमला आपण वंध्यत्व असं म्हणतो.
बरोबर.
आणि पुरुष वंध्यत्व असं स्पेसिफिक टायटल आपण कधी देतो की ज्यावेळेस वंध्यत्वाच्या प्रॉब्लेममध्ये पुरुषाचे दोष कारणीभूत असतात त्यावेळेस त्याला स्पेसिफिकली पुरुष वंध्यत्व, ज्याला इंग्रजीमध्ये आपण मेल इन्फर्टिलिटी म्हणतो, असा आपण त्याचा उल्लेख करतो.
बरोबर. वंध्यत्वामध्ये काही प्राथमिक तपासण्या करणं महत्वाचं असतं. बरेचदा सगळ्याच डॉक्टर्सचा आमचा असा अनुभव आहे की वंध्यत्व किंवा सर म्हणतायत तसं जर गर्भधारणा झाली नाही तर बराचसा फोकस स्त्रियांकडे असतो की हिच्यात काही कमतरता असेल आणि पुरुषांच्या बाबतीतले जे फॅक्टर्स असतात त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करण्याची एक भूमिका असते.
बरोबर. हम्म.
तर नेमकं पुरुष वंध्यत्व असताना काय तपासण्या करायला हव्यात, प्राथमिक सुरुवात कशी करायला हवी याविषयी काही सांगा.
खूप महत्त्वाची गोष्ट आहे या ठिकाणी. सगळ्यात महत्त्वाचं ना, सगळ्या पुरुष जमातीला माझं एक जाहीर आवाहन आहे की कुठली गोष्ट लपवू नका. आज आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की वंध्यत्वाचं समाजातलं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे, पण याविषयी बोललं जात नाही. लोक अगदी सांगतात मला हार्टचा प्रॉब्लेम होता, मला कॅन्सरचा प्रॉब्लेम होता, मुंबईला गेलो, टाटाला, इकडं सगळं, पण मला वंध्यत्वाचा प्रॉब्लेम आहे आणि म्हणून मी कुठे जाऊन ट्रीटमेंट घेतोय याविषयी जवळच्या मित्राला देखील माहिती देत नाही.
बरोबर.
किंवा विशेषतः पुरुषांच्या बाबतीमध्ये त्यांचा जो प्रॉब्लेम असतो तो लपवण्याकडे त्यांचा कल असतो आणि हे त्यांच्या दृष्टीने आणि ट्रीटमेंटच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक असतं.
बरोबर.
याच्यामध्ये मगाशी तुम्ही म्हणला तसं खरं तर वंध्यत्वाची जी तपासणी आहे याच्यासाठी आमचा हॉस्पिटलचा एक थंब रूल आहे की आम्ही सुरुवातीला त्या कपलला दोघांनाही बोलवतो, कारण वंध्यत्व हे एका बाजूने आढळत नाही, दोघांचेही दोष त्यासाठी कारणीभूत असतात.
बरोबर.
काही दोष दोघांमध्ये एकमेकांमुळे असतात, मग यासाठी दोघांची कॉमन हिस्ट्री घेणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
दुर्दैवाने मगाशी तुम्ही म्हणला तसं की इन्फर्टिलिटी हा सोशल स्टिग्मा असल्यामुळं याच्यामध्ये पुरुष प्रॉब्लेम माहिती असून पण फ्रंटला येत नाही आणि कित्येक वेळा स्त्रीमध्ये प्रॉब्लेम नसतो पण सगळ्या तपासण्या तिच्या केल्या जातात आणि मग असं लक्षात येतं की तिच्या सगळ्या तपासण्या होतात, लॅप्रोस्कोपी, व्हिडिओ हिस्ट्रोस्कोपी, सगळं लाखो रुपये खर्च होतात आणि तरी ज्यावेळेस मूल होत नाही त्यावेळेस मग नाईलाज असतो हा पुरुष पिक्चरमध्ये येतो आणि त्या ठिकाणी एक शॉकिंग गोष्ट अशी समोर येते की त्याचे रिपोर्ट केल्यानंतर लक्षात येतं की ती स्त्री ही नील आहे आणि याच्यामध्ये प्रॉब्लेम जास्त आहे.
बरोबर. हम्म हम्म. ओके.
म्हणजे तिच्या लाखो रुपये जे तपासण्यांमध्ये गेलेले असतात तिच्यात काहीच प्रॉब्लेम नसतो आणि याच्यामध्ये मात्र मेजर प्रॉब्लेम असतो.
बरोबर. बरोबर.
तर त्यामुळं इतर आजारांच्या बाबतीत जसं आपण लाजत नाही, मोकळेपणाने सांगतो, तसं आपला हा जो काही प्रॉब्लेम आहे हा पुरुषांनी मोकळेपणाने डॉक्टरांशी बोलला गेला पाहिजे आणि कृपया लपवलं नाही पाहिजे.
बोलला गेला पाहिजे.
कित्येक वेळा पुरुष ना त्यांचे रिपोर्ट देखील लपवतात, त्यांना त्यांचे रिपोर्ट्स माहिती असतात पण मुद्दाम लपवतात.
बरोबर आहे. हो हो. हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
हे करणं देखील चुकीचं आहे.
अगदी बरोबर आहे. सध्याच्या काळात सगळ्याच डॉक्टर्सचं आमच्या ऑब्झर्वेशन असं आहे की मेल इन्फर्टिलिटी, एकूणच इन्फर्टिलिटीचं प्रमाण समाजात वाढतंय आणि त्यातही दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे स्त्रियांमध्ये काही घटक कारणीभूत आहेत आणि पुरुषांमधले काही घटक आहेत. तर स्पेसिफिकली पुरुषांमध्ये वंध्यत्व वाढण्याची कारणं काय आहेत सध्याच्या काळातली? आकडेवारी तशी वाढते का, असा तुमचा काही अनुभव आहे का?
बरोबर आहे. हा प्रश्न मुळात खूप विस्तृत आहे. वेगवेगळी कारणं जी पुरुष वंध्यत्वाची समोर येत आहेत, याच्यामध्ये पहिलं जे आत्ताचं मेन कारण येत आहे ना, तर याच्यामध्ये व्यसनाधीनता हे खूप मोठं कारण आहे. म्हणजे पुरुषांमधली जे तंबाखू खाणं असेल, स्मोकिंग असेल, सिगरेट असेल, या सगळ्याचा परिणाम साक्षात शुक्र धातूवर होतो. आयुर्वेदामध्ये सप्तधातू सांगितलेले, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. यातला हा जो शुक्र धातू आहे हा वंध्यत्वाशी रिलेट करणारा आहे आणि या शुक्राची उत्पत्ती रसधातूपासून आहे. आणि ही जी काही व्यसनं आहेत या व्यसनांचा थेट परिणाम तुमच्या शरीरातला रसधातू आणि त्यानंतरचा रक्तधातू दुष्ट करण्यावर होतो. आणि हे दोन प्रधान धातू दुष्ट झाले की उत्तरोत्तर सगळे धातू खराब होतात आणि मग शुक्रधातूच्या समस्या आपल्या समोर येतात. तर ही जी काही व्यसनाधीनता आहे याच्यामध्ये कित्येक वेळा पुरुष चैनी खातर या गोष्टी करतात, पण त्या चैनी खातर करताना ते सीमारेषा ओलांडून पुढे जातात आणि मग ते व्यसनी होतात. म्हणजे कधीतरी मित्रांबरोबर एक सिगरेटचा कश घेतला, एखादी माणिकचंद खाऊन बघितली, एखादा अल्कोहोलचा पेग घेतला, पण नंतर त्यात ते वाहवत जातात आणि त्याचे दुष्परिणाम मोठ्या प्रमाणात समाजामध्ये होतात.
अगदी बरोबर,
त्यामुळं हे जे काही दुष्परिणाम आहेत यातून वंध्यत्वाच्या समस्या मोठ्या प्रमाणात पुढे आहे. आणि बऱ्याच वेळा पुरुषांकडून याच्याविषयी असं सांगितलं जातं की नाही, आम्हाला खूप स्ट्रेस आहे, मग आम्हाला हा स्ट्रेस रिलीज करण्यासाठी आम्ही, म्हणजे ज्यावेळेस पेशंटची मी हिस्ट्री घेतो त्यावेळेस अगदी क्वालिफाईड लोक पण हे उत्तर देतात की सर म्हणे हा जो स्ट्रेस असतो तो रिलॅक्स करण्यासाठी आम्ही व्यसन करतो. पण ते जे काही असतं ते क्षणिक असतं, तेवढ्यापुरता काही तासांसाठी तुमचा स्ट्रेस कमी होतो, पण त्याचे होणारे दूर म्हणजे दुष्परिणाम जे आहेत ते खूप दूरगामी असतात. त्यामुळे स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्हाला छंद आहे, व्यायाम आहे, चांगले मित्रांचे ग्रुप आहेत, हे तुम्ही करावं. त्यासाठी व्यसनांना जवळ करण्याचे काही कारण नाही.
अगदी बरोबर. सध्या वाढत चाललेली व्यसनं आणि बदलत चाललेली जीवनशैली हे पुरुष वंध्यत्वामागचं महत्वाचं कारण आहे असं आपल्याला नक्की म्हणता येईल.
बरं, आता तुम्ही जे मगाशी म्हणल्या ना त्याच्यामध्ये पुरुषांच्या बाबतीतलं अजून एक महत्त्वाचं जे कारण आढळतं ते म्हणजे स्ट्रेस.
बरोबर.
मुळात पुरुषांचं काय होतं, सगळ्या गोष्टी या अर्थकारणाशी निगडीत असतात. कारण पुरुष शेवटी त्याला चांगली मुलगी कधी मिळते, त्याचं घर आहे, बंगला आहे, जॉब चांगला आहे, म्हणजे सगळं, किंवा कुठलाही पुरुष यशस्वी झालाय हे त्याचे पॅरामीटर हे सगळे अर्थकारणाशीच लावले जातात.
हम्म हम्म हम्म. अगदी.
आणि त्यामुळं आर्थिक गोष्टींमध्ये किंवा अर्थकारणामध्ये पुढे जाण्यासाठी एक जी Performance anxiety असते त्याचा खूप मोठा दुष्परिणाम पुरुषांवर होतो. आणि ही जी अँझायटी आहे, हा जो स्ट्रेस आहे, हे रिलीज करणारी आपल्याकडे जी व्यायाम, योगा, मेडिटेशन, छंद ह्या ज्या गोष्टी आहेत त्याला जवळ न करता पुरुष व्यसनांना जवळ करतात आणि त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतात.
बरोबर आहे. आणि या दुष्टचक्रात अडकण्याचं प्रमाण सध्या खूप वाढलेलं आहे मला वाटतं, कारण सर म्हणतात तसं महत्वाकांक्षा खूप वाढल्यात, कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आणि त्याचा येणारा स्ट्रेस नकळत तुमच्या आरोग्यावर मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही गोष्टींवर परिणाम करतो.
खूप वाढत चाललेलं आहे, दोन्हीवर होतो. बरोबर
रसधातूपासून सुरुवात होते आणि शुक्रधातूपर्यंत ती जाते आणि लक्षात येतं तोपर्यंत आधीच्या सगळ्या धातूंची दुष्टी झालेली असते.
बरोबर
हे दुष्टचक्रातून निघण्यासाठी आयुर्वेद काही मार्गदर्शन करतो का?
निश्चित करतं. अजून मगाच्या ह्याच्यातलं फक्त एक मी श्रोत्यांसाठी एक गोष्ट ऍड करू इच्छितो की पुरुष वंध्यत्वाचे जे काही कारण आहेत त्यातलं अजून एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पुरुषांमधल्या लैंगिक समस्या, ज्याविषयी पुरुष ओपनली बोलत नाहीत आणि खरं तर ते खूप महत्त्वाचं कारण आहे. कारण पुरुषांच्या ज्या काही लैंगिक समस्या आहेत या लैंगिक समस्यांमुळे त्यांना पण समाधान मिळत नाही आणि पार्टनरला पण समाधान मिळत नाही. खरं तर कित्येक वेळा बाकी सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात, ऑन पॅथॉलॉजिकल बॅकग्राऊंडवरती जर आपण त्या कपलचं इव्हॅल्युएशन केलं तर रिपोर्ट नॉर्मल असतात, पण हे शुक्र योनीपर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक असणारी जी संभोगाची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मात्र अनेक समस्या निर्माण होतात.
हम्म
आणि पुन्हा एकदा दुर्दैवाची गोष्ट आहे की यासाठी कित्येक वेळा पुरुष ऑथेंटिक doctor ला न दाखवता ऑनलाईन ट्रीटमेंट रिकमेंड करतात. खूप ऑनलाईन मेडिसिन मागवणं, ते करणं अशा गोष्टी करत राहतात आणि त्याच्यामध्ये त्यांची शंभर टक्के फसवणूक होते. त्यामुळं श्रोत्यांना या Podcast च्या माध्यमातून माझं जाहीर आवाहन आहे की कुठल्याही समस्या लपवू नका. इतर जसे आजार आहेत तशी तुमची ही समस्या आहे आणि या समस्येमध्ये तुम्ही एकटे सफरर नाही आहे, तुमची पार्टनर पण सफरर आहे. आपल्याकडे पुरुष सत्ताक आहे, त्यामुळे स्त्री ओपनली बोलत नाही पण ती हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये सफर होत असते.
हम्म सफर होत असते. अगदी बरोबर.
आणि हे जे काही आहे त्या ज्या लैंगिक समस्या आहे याचं फक्त वंध्यत्वापुरतं मर्यादित नाही आहे, तर यातून कित्येक पुरुष सुसायडल टेंडन्सीपर्यंत जातात, याच्यातून घटस्फोट होताना दिसतात, याच्यामधून स्त्री पुरुषांचं जे सहजीवन आहे ते डिस्टर्ब होतं.
बर.
आज आपल्याकडे भारतामध्ये कामसूत्रसारखा ग्रंथ लिहिला गेला आहे आणि जो जगामध्ये सेक्स बुक म्हणून ऑथेंटिक आहे, म्हणजे वात्स्यायनांनी एवढं मोठं काम भारतामध्ये करून ठेवलेलं आहे. आणि आपल्याकडे संसारामध्ये सगळ्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यातलं समृद्ध कामजीवन ही एक गोष्ट आहे. म्हणजे चौसष्ट कला सांगितल्यात, त्यामध्ये संभोग ही एक कला आहे आणि कुठलीही कला आपोआप येत नसते, त्यासाठी जाणीवपूर्वक तुम्हाला त्याच्यामध्ये तज्ज्ञ व्हावं लागतं. तर त्यामुळे पुरुषांनी या समस्या लपवू नयेत, स्वतःही सफर होऊ नये आणि आपल्या पार्टनरलाही सफर करू नये. आणि याच्यामध्ये जे या शास्त्रातले तज्ज्ञ आहेत त्यांची आणि त्यांचीच ट्रीटमेंट घ्यावी, अन्यथा तुमची फसगत होईल. चुकीची औषधं दिली जातात, त्याचे दुष्परिणाम होतात. कित्येक वेळा हे जे काही ओ टी सी प्रॉडक्टसारख्या गोळ्या आहेत, वि विगोर आहे, सुहाग्रा आहे, जे सिल्डेनॅफिलसारखे मॉलिक्युल आहेत ही लोकं खातात, त्या मॉलिक्युलमध्ये क्लिअरली लिहिलेलं आहे की कार्डियाक ॲरिथमिया हा पहिला त्याचा साईड इफेक्ट आहे आणि कित्येक वेळा युवकांचा या औषधांमुळे मृत्यू झाल्याचा आपण पाहतो.
तर कृपया या गोष्टी लपवू नका, चुकीची मेडिकेशन घेऊ नका, तज्ज्ञांचा सल्ला तुम्ही त्याच्यामध्ये घेणं आवश्यक आहे.
सोशल जो स्टिग्मा असतो त्यामुळे बरेचदा डॉक्टरांकडे न जाता, परिचयातल्या डॉक्टरांकडे न जाता लोक ज्या अशा भिंतीवर जाहिराती येतात ना सर, अशा वैदू लोकांकडे जातात आणि वैदू आयुर्वेदाच्या नावाखाली सुद्धा फसवणूक करतात.
अगदी बरोबर, अगदी प्रिसाईज तुम्ही बोलले, अगदी
आम्ही हे वारंवार पाहतो की ज्याला आयुर्वेद म्हणतात लोक, खरं म्हणजे अशा वैदूंकडे तो आयुर्वेद नसतो, त्यांना शरीरशास्त्राचं पुरेसं ज्ञान नसतं, अनुभव नसतो. सर म्हणतायत तशी ओटीसी मेडिसिन्स किंवा ऐकीव माहिती वापरून असे वैदू ट्रीटमेंट करायला जातात, त्यातून शंभर टक्के नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा हा सतसत विवेक आपल्यात असला पाहिजे. जसा इतर कुठला आजार आहे तसा हा आजार असू शकतो आणि तो लपवण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी कुठल्या अनोळखी व्यक्तीकडे जाऊन असे भोंदू उपचार घेण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेतलेले अनुभवी vaidya उपलब्ध आहेत, डॉक्टर्स आहेत, तुमचे फॅमिली डॉक्टर्स आहेत, त्यांच्याशी नक्की संपर्क साधला पाहिजे आणि मोकळेपणाने त्याविषयी बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे.